Three Cheers च्या त्याच्या हातचं या नव्या एपिसोडमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे जागतिक पुरुष दिन आणि पुरुष दिन म्हटल्यावर एक विशेष एपिसोड घेऊन मी आले आहे नचिकेत क्षिरे यांच्या बरोबर. नचिकेतची ओळख वेगळी काय करून द्यायची, ज्यांनी पॉडकास्ट म्हणजे काय हे जगाला शिकवलं त्या नचिकेत शिरेला आपण भेटणार आहोत, त्याच्याशी खाद्य गप्पा मारणार आहोत, त्याच्या हातची रेसिपी खाणार आहोत आणि शिवाय पॉडकास्ट विषयी गप्पा मारणार आहोत. सो चला हा पुरुष दिन त्याच्या हातची रेसिपी खाऊन साजरा करूया. Nachiket, welcome to my channel. मला खूप आनंद होतोय.
हॅलो.
एकतर मी शोधत होते की कोणाबरोबर करावं, कारण माझी थीम आहे माझ्या चॅनलची त्याच्या हातचं, पुरुषांनी केलेल्या रेसिपीज.
बरं.
आणि आता पुरुषही किचनमध्ये इंटरेस्ट घेऊ लागलेत, बायकोला मदत करू लागलेत.
हो.
तू त्याच्यात मोडतोस आणि मला फीडबॅकही असा मिळाला की तू छान छान रेसिपीजही करतोस. मग आज आपण काय करणार आहोत?
आज आपण आमच्या विदर्भा स्टाईलची सावजी पद्धतीची अंडा करी करणार आहोत आणि त्याच्याबरोबर एक लसुणी पुलाव, Lasooni Jeera Rice करणार आहोत.
बर बर ओके.
हा एक खूप विषय आत्ता मध्यंतरी एक रील पण रुजुता दिवेकरची व्हायरल झाली की त्यात ती तेच म्हणते की सगळ्या पुरुषांना स्वयंपाकात सगळं आलं पाहिजे.
हो, बरोबर आहे, बरोबर.
जसं आजकाल बायका सगळं बाहेर जाऊन करतात आहे, नोकरी करतात आहे, तसंच पुरुषांना पण घरच्या सगळ्या गोष्टी यायला हव्या.
हो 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 हो
तर तुझा हा जे सत्र आहे, हे जे तुझं त्याच्या हाताचं, त्याच्या हाताने त्याच्या हातचं, हे खूपच छान आहे.
हो त्याच्या हातचं. हो,
आणि नक्की भक्तीच्या चॅनलला, Three Cheers या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा लोकांबरोबर.
येस येस येस. मला तुझ्या बायकोलाही नंतर विचारायचं आहे की तिला काय आवडतं तुझ्या हातचं.
येस, हो,
सो हा सगळा एपिसोड बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
येस. हॅलो. सो आपण आता अंडा करी करणार आहोत, एक सावजी प्रकारची थोडीशी. तर त्यासाठी हे आपण साधारण सहा अंडी घेतलेली आहे, उकळून ठेवलेली आहे, ती ऑलरेडी बॉईल करून ठेवलेली आहे. तीन मोठे कांदे साधारण आणि लसणाच्या पाकळ्या अशा तेलामध्ये काळसर परतून घेतलेल्या आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला काही खडे मसाले लागणार आहेत.
हम्म. ओके
धने याच्यासाठी थोडे जास्त लागतात.
ओके
त्याच्यानंतर बाकी खडे मसाले आहे, त्याच्यामध्ये काळी मिरी, त्याच्यानंतर इलायची, मोठी इलायची, छोटी इलायची, लवंग ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
ओके. हं.
लाल मिरची, बेडगी मिरची आपल्याला लागणार आहे.
हो.
सुकं खोबरं लागणार आहे. हे डाया आणि तांदूळ असं मिक्स घेतलेलं आहे.
अच्छा, ओके.
हां, काही लोक चण्याची डाळ पण घेतात.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर खसखस आणि तीळ, त्याच्यानंतर तमालपत्र आणि हिरवी मिरची, अशा सगळ्या गोष्टी आपल्याला लागतील या.
हं. हं. ओके. ओके. हे सगळं भाजून घ्यायचं का?
हे सगळं भाजून घ्यायचं आहे आता आपल्याला. या प्रत्येक गोष्टीला वेगवेगळं भाजायला लागतं किंवा आपण आता शॉर्टकटमध्ये एकत्र भाजू, पण वेगवेगळ्या वेळेत टाकू, कारण प्रत्येक गोष्टीला भाजायला लागणारा वेळ वेगवेगळा असतो म्हणून.
ओके. ओके. Okay, okay.
Okay, so आपण आता भाजायला सुरुवात करूया. धने टाकतोय.
हं.
धने थोडेसे जास्त लागतात. मेन इन्ग्रेडियंट मसाल मसाल्यांमधला हे धणे आहेत.
धने. ओके.
धण्याला थोडं सगळ्यात पहिले धणे टाकायचे.
हं, हं, हं.
ते खडे मसाले टाकतोय.
ओके.
जसं आपण कांदा काळा भाजलाय तसं सगळ्याच गोष्टी आपल्याला काळ्यासर भाजून घ्यायच्या आहेत.
हं, हं. अच्छा, म्हणून तो अंडा अ,
पण म्हणून तो काळा रंग येतो सावजी मसा सावजीचा.
ओके.
फक्त तो ज म्हणजे खूप जास्त पण नको करायला, नाही तर मग ते जळतो,
जळतं म्हणजे काळं होऊ द्यायचं पण खूप जळवायचं नाही.
जळायला नाही. आता मिरची टाकतोय. आपल्या टेस्टनुसार मिरची टाकू शकतो आपण, पण थोडंसं साधारण तिखटच असतं सावजी म्हणजे.
हो.
आता याच्यावर डाया आणि तांदूळ टाकतोय. आता आपल्याकडे समजा वेळ असेल तर आपण हे सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या बाजून गरम पाण्यात टाकू शकतो.
हं, हं. अच्छा.
हां, आणि त्याच्यानंतर मग ते त्याची पेस्ट करू शकतो.
ओके.
हा शॉर्टकट प्रकार झाला की आपण एकत्रच सगळ्या गोष्टी करणार आहोत आणि एकत्रच ते त्याची पेस्ट करणार आहोत.
ओके. ओके.
सो पटकन कोणाला करायचं असेल तर ते होऊ शकतं.
ओके.
आता आपण तीळ टाकणार आहोत. त्याच्यानंतर खसखस, खसखस पण थोडी जास्त टाकली तरी चालते.
ओके.
आणि सगळ्यात शेवटी आपण सुकं खोबरं टाकणार आहोत, कारण ते लवकर भाजलं जातं.
सुकं. हो.
म्हणजे तीळ, खसखस आणि खोबरं हे लवकर भाजलं जातं.
हं, हं. हो. खमंग सुगंध आला बा.
आता हे सगळं भाजल्यावर परतल्यावरती मी जसं म्हटलं तसं या गरम पाण्यात टाकता येतं आपल्याला आणि मग ते मिक्सरमधून वाटता येतं.
अच्छा. ओके.
पण आपण तसं करणार नाही आहोत. एक शॉर्टकट पद्धत म्हणजे आपण डायरेक्ट त्याला मिक्सरमधनं काढणार आहोत, त्याच्यात गरम पाणी टाकणार आहोत वाटण्यासाठी.
अच्छा. बरं, बरं. ओके.
थोडंसं काळपट होऊ देऊ खोबरं पण, की तो रंग येतो काळा छान.
ओके. हं, हं, हं.
आता आपण गॅस बंद केलेला आहे आणि अजून तरी थोडंसं दोन मिनटं भाजूया. हा आपण कांदा मिक्सरमधनं करून घेऊया. त्या कांद्यामध्येच आपण दोन हिरव्या मिरच्या पण टाकतोय.
झणझणीत बेत आहे आजचा.
हो, त्याच्यात ही जायपत्री आपण भाजली नाही, ही डायरेक्ट आपण याच्यात टाकणार आहोत.
ओके.
ठीक आहे, बाकी सगळे खडे मसाले आपण भाजून घेतले. पण आता कांदा वेगळा मिक्स त्याची पेस्ट करणार आहोत आणि या मसाल्यांची वेगळी करू.
हम्म, हम्म. ओके.
ती पेस्ट करून घेतली आहे आपण. आता आपण
आता त्याच भांड्यात आपण करा.
हे सगळे मसाले जे आहे आपण भाजून घेतलेले ते,
हम्म, हम्म. हा मसाला.
हा मसाला आपण मिक्सरमध्ये टाकला, थोडासा बारीक केला, त्याच्यानंतर मग याच्यात थोडं गरम पाणी. हा मसाला आपण असा छान मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे, याची पेस्ट केलेली आहे. So कांदा आणि खडा मसाला असे दोन्हीची पेस्ट आपण इथे तयार करून घेतलेली आहे.
okay. ओके.
आता आपण याला फोडणी द्यायची आहे. आता आपण ही जी फोडणी आहे ती याच कढईत करणार आहे ज्याच्यात ऑलरेडी कांदा भाजलेला आहे, त्याच्यामुळे छान फ्लेवर त्याला लागतो.
हम्म. म्हणजे त्याचा एक छान अ, लागेल.
हां, तर त्याच्यामुळे मग तीच आपण कढई वापरतो आहे.
येस.
आता आपण याच्यात तेल घेऊया. तेल पण भरपूर म्हणजे घेऊ शकतो,
ओके. साधारण एक अ, सढळ हाताने तेल घालायचं.
सगळ्या हाताने घ्यायचं, म्हणजे याच्यात काही माप आपण कुठलंच पकडलेलं नाहीये, सगळ्या गोष्टी अंदाजाने घेतलेल्या आहेत.
ओके.
मोहरी, जिरं, जिरं आता आपण याच्यात बारीक पण करू शकलो असतो, पण मी वरतून टाकलेलं आहे.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर तमालपत्र.
हम्म.
आता आपण ही कांद्याची पेस्ट याच्यात टाकणार आहोत. तेल भरपूर आहे याच्यात.
हो.
साधारण याला एक दीड मिनिटं दोन मिनिटं तेल सुटेपर्यंत परतायचं छान.
अच्छा. पण ऑलरेडी आपण कांदा भाजून घेतला होता ना?
हो, भाजून घेतलेला आहे, त्याच्यामुळे ते पटकन आता जसं आता बघतोय आपण,
हम्म.
त्यात आता हळद आणि लाल तिखट, खूप वेळ परतायची गरज पडणार नाही याच्यात.
हम्म, हम्म. कारण आता बाकी हे मसाले आहेत ना?
हां, आता आपण हे जी पेस्ट आहे ती पण याच्यात मिक्स करणार आहे.
हम्म, हम्म.
हा मसाला सगळा छान भाजून घेऊ.
ओके.
त्याचा गोळा असा व्हावा लागतो का म्हणजे मसाल्याचा आता हा?
हा एकजीव व्हायला पाहिजे.
हम्म हम्म.
ते टेक्स्चर तुम्हाला कसं पाहिजे त्याच्यावरती. अगदी याच्यापेक्षाही फाईन टेक्स्चर पाहिजे असेल तर हा मसाला जो आपण केला तो आपण गाळणीतनं गाळून घेऊ शकतो.
ओके. हम्म. अच्छा.
हो, आणि काही लोकांना अजून रॉ लागतो, मग तो कमी मिक्सरमध्ये हे करायचा, म्हणजे पेस्ट त्याची एकदम नाही केली तरी चालते.
हम्म हम्म. ओके. ओके.
मला थोडा मीडियम आवडतो म्हणून आपण पेस्ट फाईन केलेली आहे, पण तो गाळला वगैरे नाही आहे.
ओके. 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 हे आणखी भाजलं गेल्यावर त्याचा खमंग सुगंध दरवळतोय.
हो, तो कलर काळा रंग असा तो साधारण दिसतो.
हम्म.
आणि मग ह्याच्यात गरम पाणी आपण टाकतो.
ओके. आम्ही बायका कसं मिक्सर निपटून छान घेतो, तू पण तेच करतोयस, त्याच्यामुळे हे सुगरणपणाचं लक्षण तुझ्यात आहे.
हो, मी पण तेच करतोय. <laughs>
जितपत घट्ट हवं असेल तितपत पाणी घालायचं.
हा, पाणी घालूया. थोडंसं पातळसर जास्त चांगलं लागतं पण.
हम्म हम्म.
आता हा साधारण हे असं टेक्स्चर आलेलं आहे. अजून थोडंसं याला पातळ करू शकतो हवं तर.
ओके.
थोडंसं पाणी टाकू आपण त्यात. हा घरगुती मसाला आहे, कांदा लसूण मसाला.
ओके.
आणि त्याच्यानंतर मीठ.
ओके.
आपण आधी मीठ कशातच टाकलेलं नाही आहे, त्याच्यामुळे अंदाजाने मीठ टाकूया.
हो.
आणि थोडं पाणी पण, म्हणजे जरा त्याला थोडा वेळ
एक उकळी येऊन द्यायची.
उकळी येऊ देऊया.
ओके. आपली तर्री उकळते, छान घमघमाट सुटलाय, ती उकळत आहेच, पण मला काही प्रश्न आहेत मनात.
हो हो, बरं.
तू जेव्हा पॉडकास्टला सुरुवात केलीस त्याच्यानंतर आता बराच फरक पडलाय, तर आता तू कसं पाहतोस या सगळ्याकडे?
हो, हां, पॉडकास्टची बेसिकली सुरुवात जी होती ती एक श्राव्य माध्यम म्हणून झाली होती.
हो हो.
म्हणजे अमेरिकेत दोन हजार चार पासून पॉडकास्ट हे चालू आहेत.
हो. हो.
भारतात पण साधारण दोन हजार पंधरा सोळा पासून सुरुवात झालेली होती आणि श्राव्य माध्यमच होतं आणि एक पॅसिव्ह मीडिया म्हणून त्याच्याकडे बघितलं जात होतं की ड्राईव्ह करतोय आपण किंवा स्वयंपाक करतोय, व्यायाम करतोय, तर तेव्हा काहीतरी ऐकायला मिळायला पाहिजे, अशा माध्यम अशा प्रकारचं ते माध्यम होतं.
हो हो. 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 हो.
पण हळूहळू काय झालं की गेल्या तीन चार वर्षात स्पेसिफिकली हे एक दृकश्राव्य माध्यमाकडे त्याचं पूर्णपणे ते वळलेलं दिसतंय.
हो.
म्हणजे आज श्राव्य माध्यमातनं आज युट्यूबवरती दृकश्राव्य माध्यमात पॉडकास्ट पूर्णपणे आता त्याचं एक कन्व्हर्जन झालेलं आहे, असं रूपांतर झालेलं आहे असं दिसतंय.
हो. रूपांतर. हो.
सो आधी जेव्हा ते श्राव्य माध्यम होतं तेव्हा प्रोड्युसरच्या दृष्टीने म्हणजे निर्मात्यांच्या दृष्टीने थोडंसं सोपं होतं, कारण एक श्राव्य मीडियम तयार करण्यासाठी स्टुडिओची सेटअपची आवश्यकता किंवा या सगळ्या ती कम्पॅरेटिव्हली कमी लागतात.
हम्म हम्म हम्म.
त्याच्यामध्ये त्याचं कॉस्टच्या हिशोबाने पण आणि इतर इन्फ्रास्ट्रक्चर हिशोबाने पण ते सोपं होतं.
हो हो.
पण युट्यूबवर आल्यामुळे आता त्याच्यामुळे बऱ्यापैकी स्टुडिओ लागतो, लाईट्स लागतात, कॅमेराज लागतात, या सगळ्या गोष्टी लागायला लागल्या.
हम्म हम्म हम्म.
तर त्याच्यामुळे थोडंसं निर्मात्यांच्या दृष्टीने थोडंसं अवघड झालेलं आहे असं मला वाटतं.
हम्म. ओके ओके ओके. आणि कॉम्पिटिशन खूप वाढले. एक एखाद्याचा व्हिडिओ हिट झाला की तो प्रत्येक चॅनलवरती दिसायला लागलाय.
हो, बरोबर,
तर हे एका दृष्टीने खरं तर चांगलं आहे, पण अ, स्पर्धा वाढली आहे असं म्हणू शकतो का?
चांगलं आहे. हम्म.
आणि त्या स्पर्धेत आपण कसं टिकायचं?
ते स्पर्धा वाढली हे चांगलंच आहे. म्हणजे काही काही लोक तर मी मध्ये एका प्रस्थापित पॉडकास्टरचं वाक्य असं ऐकलं होतं की जो उठतो तो पॉडकास्ट करतो.
हो.
माझं असं म्हणणं आहे की का नको करायला, कारण हे माध्यमात जे सी म्हणजे लोकशाहीकरण झालेलं आहे इंटरनेटमुळे आणि या सगळ्या गोष्टींमुळे माध्यमांचं लोकशाहीकरण झालेलं आहे.
बर. हो.
आता मुठभर लोकांच्या हातात माध्यमं राहिलेली नाहीये, त्यामुळे कोणी पण करू शकतं.
हो.
त्यामुळे कोणीही केलं तरी काही हरकत नाहीये.
हो. हो.
जो चांगल्या दर्जाचं करेल, ज्याचा आशय चांगला असेल तो टिकेल, आणि ज्याचं नसेल तो कालांतरात त्याचं भलेही तो काही दिवस व्हायरल जाईल, पण काही दिवसांनी तो नाही हे होईल.
अगदी.
सो त्याच्यामुळे जो उठेल त्यांनी करायला पाहिजे पॉडकास्ट किंवा कुठल्याही प्रकारचं कंटेंट क्रिएट करायला पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे.
ओके. ओके. ओके.
कॉम्पिटिशनचा जो तो मुद्दा आला की कुठलीही गोष्ट ही जोपर्यंत इकोसिस्टम तयार होत नाही तोपर्यंत ती म्हणजे ती एका लेवलच्या वरती जात नाही. म्हणजे फॉर एक्झाम्पल समजा नेटफ्लिक्स एकच वेब एकच ओटीटी प्लॅटफॉर्म आहे आणि त्याच्यावर दोन चारच वेब सिरीज आहेत, तर ते बघणाऱ्यांची संख्या आणि जेव्हा खूप सारे ओटीटी प्लॅटफॉर्म आले आणि खूप सारे वेबसिरीज आल्या तर तर मग ओटीटी बघणाऱ्यांची संख्या ही कितीतरी पटीने वाढलेली आहे.
बरोबर.
तसंच कुठल्याही माध्यमाचं पॉडकास्टमध्ये पण ते लागू आहे.
हो. हो.
त्याच्यामुळे स्पर्धा आली पाहिजे, स्पर्धा चांगली असते. स्पर्धा असेल तर आपण पण आपल्या वी म्हणजे आपण पण कॉम्पिटेटिव्ह जगात टिकण्यासाठी काही ना काही प्रयत्न करत असतो, हे चांगलंच आहे.
बरोबर आहे.
पण तुझा जो मुद्दा आहे की रिपिटेशन येतं, तो फार महत्वाचा मुद्दा आहे की कॉम्पिटिशन करण्यापेक्षा म्हणजे फॉर एक्झाम्पल एकच एक व्यक्ती दहा ठिकाणी जाते किंवा चार ठिकाणी जाते, तर म्हणजे फॉर एक्झाम्पल तू एका पॉडकास्टवर गेली, तू ती काहीतरी बोलली, तर मला असं वाटतं की मी पॉडकास्ट माझ्या पॉडकास्टवर समजा तुला बोलवलं ना, तर मी ते मुद्दे रिपीट करण्यापेक्षा त्या मुद्द्यांचे पुढचे मुद्दे घ्यायला पाहिजे.
हो. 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 ओके. हा, बरोबर.
म्हणजे मग प्रेक्षकांपर्यंत काहीतरी चांगलं नवीन जात राहील आहे.
हो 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 बरोबर आहे.
तुझ्याकडे सांगण्यासारखं खूप आहे, पण तू त्या ठिकाणी पण तेच सांगते, माझ्याकडे पण तेच सांगतेस, इतर ठिकाणी पण तेच सांगते,
हो. ते वेगळ्या पद्धतीने सांगितलं गेलं तरी मुद्दा तोच असतो.
हा मुद्दा तोच असतो.
हो हो.
म्हणजे चाइल्ड सायकोलॉजी असेल किंवा कुठलाही विषय असेल की तू आधी जे सांगितलं त्याच्या पुढे काय, याच्यावरती मुद्दे पॉडकास्टर्सनी घेतले पाहिजे, असं माझं एक प्रामाणिक मत आहे.
हो हो. ओके. Okay okay. आणि तू पुस्तकही लिहिली आहेस, दोन पुस्तकं लिहिली आहेस, मला त्या पुस्तकांविषयी सांग ना.
हो, येस, हो नक्कीच. मी ते पुस्तकं तुला देण्यासाठी इथे ठेवलेली पण आहेत.
ओके.
हे
हो, जोजे वांचील पुस्तकाविषयी मी खूप ऐकलं होतं आणि हे तर अगदीच लोकप्रिय तुझं पुस्तक आहे पॉडकास्टिंग.
येस, पॉडकास्टिंग डिजि डिजिटल आवाजाची दुनिया हे उज्ज्वला बर्वे मॅडम आणि मी आम्ही दोघांनी मिळून दिले आहे.
हो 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 हो
उज्ज्वला बर्वे मॅडमचं माध्यम क्षेत्रामध्ये नाव खूप मोठं आहे. या पुस्तकाला प्रस्तावना दिली आहे कौशल इनामदार यांनी आणि याचा ब्लर्ब लिहिलाय कुमार केतकरांनी.
हो हो अगदीच. बर बर. अरे वा.
सो पॉडकास्ट कसा करावा याच्याविषयीचं एकमेव मराठी पुस्तक आहे.
अरे वा, खूप छान.
सो त्याच्यामुळे हे नक्की वाचून लोकांना मदत होते. आणि आता याच्यात हे पहिली जी आवृत्ती याच्यामध्ये फक्त ऑडिओ पॉडकास्ट बद्दल आहे.
ओके.
आता आमची पुढची आवृत्ती येते ज्याच्यामध्ये आम्ही व्हिडिओ पॉडकास्ट बद्दल पण घेतलेला आहे.
ओके. बर बर. अच्छा, दुसरी आवृत्ती येते पुस्तकाची.
हो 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 हो
अरे वा. सो तुम्ही ही माध्यमं का आहेत हे कळण्यासाठी नचिकेत यांचं हे पुस्तकं नक्की विकत घ्या.
नक्की. आणि जो जे वांचील ही एक कादंबरी आहे.
ओके.
मी जे पॉडकास्टच्या पॉडकास्ट करून इतर लोकांशी बोलून जे काय शिकलो, माझ्या आयुष्यात जे जो काय फरक पडला त्याच्याविषयीची एक कादंबरी आहे.
बर. ओके, ते ही तर मी वाचेनच, कारण आपल्याला या माध्यमातून शिकायला मिळतं, नवे अनुभव मिळतात आणि मलाही कारण असे अनुभव येतात, कारण मी खूप वेगवेगळ्या लोकांबरोबर रेसिपीज करते, त्यांचे प्रोडक्ट्स दाखवते.
नक्की नक्की. हो हो बरोबर. हो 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 हो
सो तो अनुभव माझ्या गाठी आहे, त्यामुळे मला हे पुस्तक वाचून नक्की शिकायला मिळेल असं मला वाटतं.
नक्की नक्की.
येस.
मला खूप शिकायला मिळालं आणि ते फक्त सेल्फ हेल्प पुस्तकात लिहायचं नव्हतं, कारण ते कंटाळा येतो वाचायला.
हो.
त्याच्यामुळे एक कथा रूपात आहे, कादंबरी रूपात आहे, त्याच्यामुळे ती मजा येते वाचायला.
ओके. ओके. येस. सो तुम्ही हे पण पुस्तक विकत घेऊ शकता आणि नक्की घ्या.
येस.
सो आता ना काय झालंय, मला तो ग्रेव्ही जी अ, उकळते त्याचा सुगंध अगदी घरभर दरवळतोय त्याचा, तो मला ते बघायला आवडेल.
<laughs> हो नक्कीच. येस, आपण आता ते पूर्ण झाले असेल, ग्रेव्हीला उकळी आलेली आहे आणि आता टेस्ट करायची वेळ झालेली आहे.
हो. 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 आणि राईस करायचा राहिलाय, तो आधी राईस कसा करायचा हे पण आपण बघूया.
हो हो
Yes yes.
yes, Okay.
छान याला उकळी फुटली आहे ना.
हो, उकळी फुटली आहे, थोडा वर तर्री पण दिसते आहे.
हम्म.
सो आता सावजीची ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. त्याच्याबरोबर खाण्यासाठी आता आपण एक वेगळ्या प्रकारचा जिरा राईस करतोय, Lasooni Jeera Rice.
ओके. बर.
त्यासाठी आपण हा भात शिजवून घेतलेला आहे ऑलरेडी, बासमती राईस घेतलेला आहे आपण.
ओके.
त्यासाठी आपण उभा कांदा चिरून घेतलेला आहे, टमाटर थोडे मोठे मोठे चिरून घेतलेले आहेत, मिरची आहे, त्याच्यानंतर कोथिंबीर आणि लसणाच्या पाकळ्या, एवढे गोष्टी आपल्याला लागणार आहेत.
हम्म. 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 अच्छा.
आपण आता तेल घेऊया आणि ते तेल गरम झालं की मग त्याच्यामध्ये जिरं टाकू. मोठा कांदा आपण घेतलेला आहे त्यासाठी, एक टमाटर आणि दोन मिरच्या.
ओके. ओके.
त्याच्यात आपण लसणाच्या पाकळ्या टाकतोय.
ओके.
आपल्या आवडीनुसार आपण किती हव्या तेवढ्या टाकू शकतो.
इथे आपण साधारण एक चार पाच. ओके.
पाच सहा पाकळ्या टाकलेल्या आहेत.
ओके.
त्याचा वास येतोय छान.
हम्म.
कांदा थोडासा परतून घेऊ. खूप परतायचा नाही, थोडा कच्चट राहिला तर चांगला लागतो भाताबरोबर.
ओके.
खूप परतायचं नाही. आणि मग त्याच्यात टमाटे टाकू. याला आमच्या विदर्भात भेद्र म्हणतात.
भेद्र म्हणजे टोमॅटोला की?
हम्म टमाटो टमॅटोला.
अच्छा, हा नवीन शब्द कळला, भेद्र.
<laughs> त्याच्यात आपण राईस हा शिजवलेला आहे चांगला, म्हणजे हाफ कुक वगैरे असं काही नाही, पूर्ण शिजवलेला आहे.
हो. ओके.
याला आपल्याला फक्त परतायचं आहे. आता मीठ टाकायचं आहे. त्याच्यावर आपण छान कोथिंबीर टाकू.
याच्यात तिखटपणा मिरचीचाच आणि हा ही ग्रेव्ही याला complement.
yes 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 gravy बरोबर खाण्यासाठीच आहे. म्हणजे आपण चपा पोळी पण खाऊ शकतो, फुलके खातात बेसिकली.
ओके. माझ्यासोबत आहे प्रिया क्षिरे. प्रिया, नचिकेत खरंच म्हणजे तो त्यांनी इतकी छान आत्ता करून दाखवली आहे, पण रेग्युलर बेसिसवर तो करतो का ग स्वयंपाक?
हं. हो, तो रेग्युलर बेसिसवर करतो. मला असं वाटतं, की अ, ज्यावेळेस मी खूप थकलेली असते आणि ज्यावेळेस मी त्याला एखादी रेसिपी रेसिपी नाही, की नॉर्मल काही पण बनवायला सांगते, तो खूप छान बनवतो. म्हणजे जो थकवा मला ला- आलेला असतो, की अरे आता कोणीतरी आयतं जेवण आणून द्यावं, तर अ, ते समाधान मला मिळतं.
हो. अरे वा.
त्याच्या अ, हातचं मला मोस्टली फ्राईड राईस आवडतो. अ, नूडल्सही तो छान करतो आणि सगळ्यात छान आमटी भात, म्हणजे जी ब्राह्मणी पद्धतीची जी आमटी आहे आणि भात, तर अ, तो अप्रतिम करतो.
बर. अच्छा. हो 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 हो.
आणि त्याचं एक आहे, की तो कोणताही वेगळा पदार्थ जरी बनवायचा असला तरी अ, त्याचं मेजरमेंट म्हणजे दोन माणसांसाठी बनवायचं असेल तर तेवढंच क्वांटिटी अ, मध्ये तो बनवतो.
म्हणजे प्रमाण.
हो. आणि असंही नाही की जर असं वेगळं काही बनवायचं तर आपल्या हाताने कधी तिखट जास्त पडतं, कधी मीठ.
हो हो.
पण अ, नचिकेतकडून मीठ म्हणा किंवा तिखट ते सगळं एकदम जे मेजरमेंट आपल्याला लागतं की या प्रमाणातच करायचंय, ते एकदम परफेक्ट होतं.
ओके. बरोबर. बरोबर. म्हणजे पॉडकास्टर नवरा स्वयंपाकघरात पण एकदम हिट आहे.
एकदम परफेक्ट, एकदम एकदम.
येस येस, मस्त.
<laughs>
येस, सो आता मला चव बघायला आवडेल.
नक्कीच.
येस.
तू आता टेस्ट करून बघू शकतेस कसं झालेलं आहे.
हो, नक्की नक्की. ते दिसायलाच इतकं टेम्पटिंग दिसतंय.
आणि मेन्स डेच्या दिवशी अं, म्हणजे
आयतं जेवण मिळणं हे किती भाग्याचं आहे.
म्हणजे आता असं म्हणायला पुरुष म्हणजे आधी म्हणायचं ना की बायका काही पण करू शकतात, तसं पुरुषही काही करू शकतात असं म्हणायला हवं.
येस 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 सो आयतं आज मी तुझ्या हातचं जेवणार आहे आणि अर्थात तुझ्या बायकोकडनं मी प्रतिक्रिया ऐकली आहे, त्याच्यावर मी उत्सुक आहे चव बघायला. येस, एकदम चमचमीत ग्रेव्ही झाली आणि मला असं वाटत होतं रंग बघून, तर्री बघून की ही तिखट असेल का, जळजळीत असेल का, तर तिखट मुबलक प्रमाणात आहे, जसं याला हवंय कॉम्प्लिमेंट करते आणि जळजळीत अजिबात नाहीये. उलट मजा आली मला ही खाऊन आणि तोंडाला चव आली छान. आता मला भात बघायचा आहे. हम्म लसूण मिरचीचा एक छान ठसका भाताला आहे आणि हे एकदम कॉम्बिनेशन एकदम मस्त जाईल.
Yes,
Yes, so thank you Nachiket, इतकी छान ट्रीट दिल्याबद्दल आजच्या दिवशी.
thank you, thank you. तू आलीस आणि मला तुझ्या ऑडियन्सपर्यंत पोहोचण्याचा चान्स मिळाला, त्याच्या निमित्त त्या निमित्ताने पॉडकास्ट हा विषय लोकांपर्यंत जाईल, लोक जास्तीत जास्त पॉडकास्ट बघतील.
हो, Yes yes हो, रेसिपी बघा आणि करून पहा.
yes, आणि रेसिपीज बघतील छान. <laughs> येस.
येस, सो पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत Three Cheers.